हॅलो गाईज, माझं नाव संध्या, तुम्ही ओळखलंच असाल, हेअर क्वीन. <laughs> तर आज मी खास तुमच्यासाठी बनवणार आहे चिकन बिर्याणी. सर्वांची पद्धत वेगळी असते, तशी माझी पद्धत वेगळी आहे बनवायची. जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. हॅलो गाईज, आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे बासमती राईस, चिकन, तेजपत्ता, हिरवी मिरची, कांदे, टमाटर, अद्रक आणि कोथिंबीर. तर आपण तयारी करत आहोत बिर्याणीसाठी.
हम्म.
सर्वप्रथम मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट बनवणार आहे. तर आपण पेस्टची तयारी केलेलीच आहे. लसूण मी टाकलं ह्याच्यामध्ये उकळीमध्ये. आता आपण अद्रक टाकत आहोत.
काय बनवते?
आपण ह्याला पेस्ट बनवणार आहे, तर थोडंसं मीठ ॲड करते म्हणजे पेस्ट बारीक होईल. कट कर. कट.
करते जे आहे.
जे काय कापायचं आहे काय? हा?
नाही.
तो मग भांडता.
व्हिडिओ बनवते.
टमाटरही आपण उभे चिरून घेतलेले आहेत. इथे टमाटर आणि कांदे चिरून झालेले आहेत. चिकन पण आपलं शिजलेलं आहे. आता आपण थोड्या हिरव्या मिरच्या पण घेऊया. मिरच्या दाखव सांग.
हं?
दाखव मिरच्यांचं
हम्म.
मिरच्या असे दोन तुकडे करून घेतलेले आहेत.
मुद्रा भद्राय आता आपण आपल्या नृत्याची सांगता
आपल्याला हव्या तेवढ्या मिरच्या आपण घेऊ शकतो.
करून मराठी माणसाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज
आपली बिर्याणी ॲक्च्युली होणार आहे टू के जीची. एक किलो तांदूळ आहेत आणि एक किलो चिकन आहे.
जय शिवाजी.
त्या हिशोबाने मी मसाला तयार केलेला आहे. थोडं पाणी, एक तांब्या पाणी टाकलं आहे, एक दीड तांब्या. म्हणजे हे थोडे भिजत राहिले ना तर कसे बिर्याणी जरा लवकर शिजते आणि छानही होते. त्यासाठी हे थोड्या वेळ भिजत राहणार तांदूळ. आता आपण मसाला पण रेडी झालेला आहे. आता आपण तयारी करूया बिर्याणी रेसिपी.
मग याला घासतोय जरा.
चिकन आपण बघूया शिजलं की नाही. या लवकर. ॲक्च्युली शिजलं असणारच,
आता कोमलचं लग्न जमवण्याची जबाबदारी सुद्धा
वाफवून घेतलेलं आहे. तर हे चिकन मस्त शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
शोधून काढीन.
हम्म, यमी यमी दिसत आहे. चला आपण आता तयारी करूयात. ठीक आहे, चला तर चला तर गाईज आता आपण बिर्याणी फायनली बनवणार आहोत. चला या. मी हे मोठं पातेलं घेतलं आहे.
बोल ना.
पाच पळी तेल घेत आहे अंदाजेनुसार. पाच सहा पळी घेतले आहे अंदाजानुसार. आता आपण हे मी चार पाच घेतले आहे. तेजपत्ता मेन तो इम्पॉर्टंट आहे. तेजपत्ता बिर्याणीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. स्टॉप केला तरी चालेल. कांदा, टमाटर, मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर पेस्ट आणि तेजपत्ता. आणि आपण दालचिनी आणि लवंग थोडे ॲड करणार आहोत. ते इम्पॉर्टंट आहे ॲक्च्युली बिर्याणीसाठी. चला तर तेल आपलं तापलं आहे, बघू शकता. आता मी फर्स्ट ह्याच्या यात टाकणार आहे तेज दालचिनी आणि आपण ना हे लवंग आहेत ना, चार घे लवंग टाकूया. तेल भरपूर तापलेलं आहे.
भेटायला इथे घरी येतोय. तुम्ही सगळे म्हणजे ना तो आता वरात घेऊन येणार आणि आपल्या कोमलला घेऊनच जाणार आहे आत्ताच्या आत्ता असे वाटतंय.
तेल तर
बघ ना वेणी. दादा, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही.
तेल खरंच खूप तापलेलं आहे. आता मी टाकणार आहे त्यात चार पाच
सगळ्यांना आठवण येईल ग बाय.
तेजपत्ता, बघू शकता तुम्ही.
तू अजिबात काळजी करू नकोस.
आणि गाईज मी दोन इलायची हे सुद्धा टाकत आहे. स्वाद येतो ना त्यानुसार, स्वादनुसार. आता मी मिरची ॲड करणार आहे.
जळवून घे.
मी थोडीशी लसूण अद्रकची पेस्ट ठेवली होती फोडणीसाठी, खूप स्वाद येतो. आता ही ॲड करणार आहे. आता आपल्याला यात कांदे ॲड करायचे आहेत. कट कर ना कांद्याचा अर्धा दाखव. आता मी यात कांदे ॲड केले आहेत. आता आता आपण टमाटर ॲड करणार आहोत. थांब जरा, कांद्याचं दाखवू नको आता. तुम्ही बघू शकता कांदा थोडा ब्राऊन ब्राऊन करू द्यायचा आहे. आता आपण यात टमाटर ॲड करूया. टमाटर मी उभी चिरले आहेत. आता आपण टमाटर ॲड करणार आहोत.
व्यवस्थित हलवून घेऊया. बघा गाईज, मस्त मिश्रण ब्राउनी होत आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये मी ॲड करणार आहे शाही बिर्याणी मसाला एव्हरेस्ट. खूप स्वाद येतो या मसाल्याने. आता यात मी दोन पॅकेट ॲड करणार आहे स्वादानुसार. तर या मिश्रणाला थोडं अजून तेल सुटू द्यायचं आहे. नंतर आपण ॲड करणार आहोत चिकन. आता तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता आपण यात ॲड करणार आहोत चिकन. दिसतंय ना भारी? आता यात मी ॲड करणार आहे चिकन, बघू शकता तुम्ही.
प्रेग्नेंट नाहीये याचं हर्षवर्धनला कळलं तर संपलं.
आपण याला आता चांगलं हलवून घेऊयात.
आतापर्यंत मी त्याला माझ्या पॅराग्राफात आहे, माझी मनमानी केली. घरातले नॉनव्हेज सगळं फक्त मी
दोन ते पाच मिनिटं याला आपण चांगल्या मसाल्यामध्ये मिक्स होऊ द्यायचं आहे चिकनला.
करेल मला. I am sure त्याला की मी प्रेग्नेंट नाहीये म्हणून त्याने मला टेस्ट करायला लावली.
छान दिसतंय ना? झूम करून दाखव. बघू शकता कलर पण छान आलेला आहे आणि यम्मी यम्मी दिसत आहे.
ए हा सासर डाल.
आता आपण पाच मिनिटं वेट करूया.
हाय हाय.
गाईज, तुम्ही बघू शकता की हे मिश्रण चांगलं झालेलं आहे, चिकन पण आपलं मसाल्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर आता मी ग्रे म्हणजे आता हे मिश्रण मी काढून घेणार आहे.
खरं काय खोटं काय ते कळेल.
आता मी यात थोडं मिश्रण ठेवलेलं आहे, आपल्याला थोडं थोडं करून मिश्रण ॲड करायचं आहे. आता हे खाली मी ठेवलेलं आहे थोडं फार. आता यामध्ये आपल्याला तांदूळ ॲड करायचे.
हा, थोडंसं यांचं काम बसून घ्या, आवाज येतोय.
आता हे तांदूळ भिजवून ठेवल्यामुळे बघा कसे झालेले आहेत आणि भात लवकर शिजतो. आता मी यात थोडे तांदूळ ॲड करणार आहे. लेअर वाईज बनवते मी, ॲक्च्युली डायरेक्टच बनवत आहे पण लेअर वाईज.
बरं वाटतं तुम्हाला आता? हो.
तुम्ही बघू शकता.
चला तुम्ही, मी तुम्हाला घरी सोडतो, बसा गाडीत. ए नको, जाईन मी. अहो तुम्ही अशा अवस्थेमध्ये नाही जाऊ शकणार, मी सोडतो तुम्हाला, चला.
आता यावर मी परत ग्रेव्ही टाकणार आहे.
Thank you so much. तुम्ही जाऊन भेटा. Yes, thank you. या तुम्ही सावकाश.
पुन्हा ती प्रोसेस करणार आहे. पुन्हा तांदूळ ॲड करूयात. सेकंड लेअर,
कसं काय शक्य आहे? मी का खरंच प्रेग्नंट आहे? मला तर वाटलं माझ्याशी नाटक करते.
मला मूर्ख समजण्याची चूक केलीस तू हर्षवर्धन. पण मी माझ्या मैत्रिणीला सांगून आधीच सगळं सेट केलं होतं.
सेकंड लेअर,
Thank God मीतूने हे सगळं व्यवस्थित केलं. तिच्या मदतीनेच हे शक्य झालं.
सेकंड लेअर.
हो, तुम्ही तुमचे रिपोर्ट रिसेप्शनवरून पिक करू शकता. ओके.
आता ही शेवटची लेअर मी ठेवणार आहे, थर्डवाली.
ओ शिट, मिहिकाने मला सांगितलं होतं की तिचे प्रेग्नन्सी रिपोर्ट निगेटिव्ह असतील तर पॉझिटिव्ह करून दाखव. काही गडबडीत तिच्याकडून राहूनच गेलं की तर मिहिका मला मारून टाकेल. देवा, आणि तिचं काम मी केलं नाहीये हे सुद्धा मी तिला सांगायला विसरले. हे तर कुठल्या मोठ्या प्रॉब्लेम मध्ये नको अडकायला.
आता पुन्हा ही थर्ड लेअर.
आधी तिला कॉल करून सांगते की तू प्रेग्नेंट आहेस, असा काही चेंज मी तुझ्या प्रेग्नन्सी रिपोर्टमध्ये मी माझ्याकडून केलेला नाहीये.
आता हे मी पूर्ण तांदूळ टाकणार.
आणि मी माझा करून वाहून घेते.
Introducing Tandoori Brownie wrapped in rich silk chocolate. So deserves brownie. Dig in to give in. आणि नेहमी या अभिषेक बद्दल अजूनपर्यंत असं संशय घेण्यासारखं काही सापडलेलंच नाहीये. म्हणजे मी जे काही बघितलंय ना ते मी तुला येऊन सांगतोच. आणि जे काही बघितलंय ते सगळं चांगलंच बघितलंय. म्हणजे आता त्याच्या कॉलेजमध्ये आणि इतर ठिकाणी जे चौकशी केली आहे, तिथली सगळी लोक मला त्याच्याबद्दल चांगलंच बोललेत वैदेही.
आपण असं पसरून घेऊया.
अरे असं कसं शक्य आहे? म्हणजे प्रत्येक जण चांगलंच बोलतोय असं कसं होईल?
वैदेही, चांगल्या लोकांच्या बाबतीत असं होऊ शकतं. आता जर तू माझंही केलंस तर तुला सगळं चांगलंच ऐकायला मिळेल हा.
तर यात आपल्याला पाणी ॲड करायचं आहे.
करेक्ट आहेस बाबा, पण तरी पण आपण अजून थोडी चौकशी करूया. मला कळव काही कळलं तर.
हो, मी
पाणी ॲड करत आहे.
मग मी त्या बाईला म्हणालो की या बसा माझ्या गाडीत, मी सोडतो तुम्हाला. Thank you thank you so much. फक्त तुमच्यामुळे मी त्या मिहीरवरती इम्प्रेशन मारू शकलो.
यात मी दोन तांब्या आणि थोडंसं अर्ध अडीच तांब्या.
म्हणजे.
मोबाईल फोन हे फोटो.
आपण यात चवीनुसार दोन चमच मीठ ॲड करणार आहे करणार आहे. ऑलरेडी मी चिकनमध्ये ॲड केलेलं आहे. सो गाईज, आपली बिर्याणी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कोथिंबीर ॲड करते. कलर पण छान आलेला आहे. आणि चिकन बिर्याणीसोबत ग्रेव्हीही रेडी आहे, बघू शकता. खूप मस्त कलर आलेला आहे. ऑफकोर्स यम्मी झालेला असणार. तर गाईज, फायनल लुक तुम्ही बघू शकता बिर्याणीचा, खूप खूप छान आलेला आहे.
काम करो काम, दूसरा कमरा अभी बाकी है. दूसरा कमरा क्यों साफ करना है अब? मर्दों को यहाँ भी नहीं रहती है. एक काम बोला वो भी याद नहीं है.
अरे अभी अजियत का शिकार क्यों होते हैं आप?
दाखवा ना असं,
ये ले पेन. अरे मुझे क्या दे रहे हो, उसे दो पेन. ये लो.
बघू शकता biryani, special biryani made by मी.
क्यों हंस रही हो? दांत क्यों निकाल रही हो कोई लती?
सुगंध पण छान आलेला आहे. हे चिकन ग्रेव्ही सुद्धा बनवलेली आहे, खूप छान कलर आलेला आहे.